आमच्या रावणाला कपडे घालायला लावलं, बघू शकता. ही बाई, ही दलिद्री, ही दलिद्री इकडे बसल्यान.
तो चलिए शुरू करते हैं.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा जयेश पाटील, लाडका, सर्वांचा लाडका. आज आपल्याला आज आपला काय दसेरा दहन. आज आपण रावणाच्या खाली आहेत. काय टेन्शन घ्यायचं नाही. ही पोर आपल्याला बघताना बघू शकता तुम्ही कशी सगळी बघायला आल्यान. यो काय करतो तो तिकडे बोटा दाखवतो, जाऊन दे. तुम्ही बोटा दाखवू नका रे पोरा, माझी ब्लॉगची वाट लावाल. आणि आज आपण राव रावण दहन करणार आहेत. राम लक्ष्मण सगळा बनवणार आहे. सगळी फुल एन्जॉय मध्ये, एकदम फुल खतरनाक मध्ये एकदम. आज आपली गाडी आली, त्याचा माझ्यामधून ब्लॉग बनला नाही, त्याच्यासाठी सॉरी. पण आपण शंभर टक्के आजचा ब्लॉग एडिट करून उद्याच्या दिवसात मी टाकायचा प्रयत्न करणार.
ओके.
चला धन्यवाद, बाय बाय. ना एंड पर्यंत ब्लॉग होत असा, कारण की आज माझ्या अंगामध्ये जोश आहे, जाम बेकार जोश आहे. जेवून आलेले मी बेकार, पेट्रोल बिट्रोल आणलेले ना. तुम्हाला तर रावण आमचा दाखवतो, उग्रा आहे, त्याला कपडे घालायला लावलं ना मी, बघू शकता. हे बघा, हे रावण उग्रा आहे.
आई पोरा मादरचोद रे.
हा ना, ही पोरा आहे ना दिघाशी गाव मधली ही पोरा.
पर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे.
तुम्ही तुम्ही ना तुम्ही ना आसपासचं नाव रोशन कराल मोठी झाल्यावरती. तू पण.
आसपास करत तुमच्या व्हिडिओ जाणार आहे.
हा इक ना, ही इकडं बसल्यान, ही बाई, ही दलिद्री, ही दलिद्री इकडं बसल्यान.
ही दलिद्री.
यो गोरा, यो बघ गोरा किती, यो गोरा एवढा आहे का काय?
हे बघ, हे दोघांचे कॉम्बिनेशन कसं आहे? हे कॉम्बिनेशन कसं आहे?
हे बघ, यो कॉम्बिनेशन आणि यो कॉम्बिनेशन खतरनाक मध्ये आहे. Black coffee. चलो तर आपण तुम्ही एंड पर्यंत ब्लॉग बघत बसा. मला माहित नाही आज काय होईल का नाही, माझ्यात ब्लॉग होणार नाही.
दुधाचा चहा होईल.
हे ब्लॉगला जर वन मिलियन जर व्ह्यू झालं तर आपण पुढच्या वर्षी तुम्हाला सगळ्यांना थार घेऊ शंभर टक्के. वन मिलियन जर लाईक आलं ना तर पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी अख्ख्या इंडियामध्ये एवढा म्हणा रावण नसेल ना तिथं आपण इथं इथं रावण उभा करू. इंडियामध्ये अख्खा नसेल तेवढा. चला धन्यवाद, बाय बाय, लव you. आमच्या रावणाला कपडे घालायला लावलं, बघू शकता.
नाही होणार. बघ घालून साईडला पाटल साईडला लागला तर या बघ कसा बाहेर आहे, एवढा निघलेले.
रावणाला कुर्ता,
ओके, अजून काय?
रावणाला कुर्ता घालायला लावलाय.
रावणाला आम्ही कुर्ता घालायला लावलाय, ब्लॅक ब्लॅक कुर्ता. आज तो जाम खुश होणार आहे. ही सीता बनवणार आहेत, या राम या लक्ष्मण. मग आम्ही तुम्हाला आम्ही पुढे भेटू, एकदम पद्धतशीर पुढे भेटू, डायरेक्ट रात्री भेटू. रात्री भारी एकदम पद्धतशीर गेम झाले.
पर्कल घाला लावलाय रावणाला.
परकल घाला लावलाय, परकल परकल घाला लावलाय, मॅक्सी.
मॅक्सी घालायला लावले.
तर आता आम्ही गेटअप चेंज करायला लावलेले, तुम्ही बघू शकता. आता मी पण डायरेक्ट हैवान बनणार आहे, हैवान. यो आपला राम, यो लक्ष्मण. लक्ष्मण जरा झोपेतून उठून जसा आणलेलं वाटतो.
कलाकार नाही मेन दाखवलंच नाही मला.
त्या कलाकार बघू शकता, यो त्यांचा सगळा गेटअप चेंज करतो, एकदम ओके मध्ये काम पच्चीस झालेले. तर मग चला नमस्कार मित्रांनो, आपण एकदा परत एकदा पुन्हा माझ्या जयेश पाटीलच्या ब्लॉग मध्ये भेटू आपण पुढं शंभर टक्के. अभी बी कम टू दुबई. बघू शकता माझी ड्रेसिंग. आणि अजून पण एक आहे, हे बघू शकता. हे बघा, असा घ्यायचा, असा घालायचा. हबीबी कम टू दुबई. यो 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 यार पाटलाय बेकार आपण आहे, आपला नाद नाही करायचा.
जयराम बोलते, सबको बोलते नॉईस. चलो बाय बाय.
खाली बस.
लाल मार, लाल मार
थांब, चालू नको करू.
हा, पण दहा रुपये लाल करायला लागेल.
यांना पण दाखव, सगळ्यांचा दाखव, काय काय कोण कोण बनलाय.
माझा सगळ्यांचा काय दाखवा, माझा काय दाखवा तरी आता.
थांब थांब ना, तू गप्प ना.
आणि त्याला त्याला बनवताना दाखव.
थांब ना, त्यांना पण घालू इकडे इकडे.
ठीक आहे, मला तिथे काय करणार काही नाही बाबा, इकडं तुला पावडर लावतो.
ब्लॉग करतो यार.
अभि या बोल.
तू चालवाची मध्ये थांबवाची, डायरेक्ट नाचायला जा. असं हा बघ.
हे इथंच बंद कर ना.
भाड्याला बघू रे करेन, भाड्याला पण बघू.
मी ना जरा.
पेंडल लाव, पेंडल. पे पेट्रोल होत जरा. त्या त्या वत वत पला पला बा. ए पेट्रोल टाक रे जरा, पेट्रोल टाक जरा, पेट्रोल टाक.
हा व्हिडिओ चालू आहे.
ए मागे रे बारीक.
ए पण हा ए मीत बाब्या. हा ठीक आहे.
वरती नाही नाही तो वरती आपण गवत टाकला होता ना.
रॉकेट कुठे गेलं?
आता झाले बा चालू.
जय श्रीराम.
जय श्रीराम. माल कुठे?
मालवरती इथे खांद्यावर खांद्यावर. ए अब्बा, एक नंबर, एक नंबर. जय जय श्रीराम.
या काय
आता पाला लागला, पाला आता लागला तो.
पाला पेटून गेला.
नाही, आता पाला तर खांद्यावर होता तो.
आता बॉम्बच रनिंग झाला.
आता बॉम्बच असतील.
काय माहित वाईट ठेव बटरफ्लाय ते जो आला बा बटरफ्लाय इकडे. तो बाहेर गेला आता खालती टाकत होता. कोणा करे आपण बोललो हे त्या आतमध्ये टाकलं का?
नाही नाही मागं नको, तिकडे नको, इकडे बे.
इकडे बॅक, तिकडे ते साईडला, ते साईडला, ते साईडला डायरेक्ट ते.
ते साईडला हा फेक लांब. ए पल.
ए पवन,
एक झटका सांग तुम्हाला बोलू.
एक झटका ना मग जाऊन दे आता खोल आता काय भांडी वाजवा का आपण रावणाच्या.
टाकलास आपण दोन्ही तुला सफल झालं याला.
यावा रिटर्न
त्या वाईट आहे, त्यांनी मजा अरे आ, बाल.
इकडे नको रे, इकडे नको, इकडे बे.
रावणा भेटेल रावणा
मजा आहे पण खूप मजा.
हा रावणाच्या इकडे बे, इकडे नको, माणसांच्या अंगावर नाही गेलं पाहिजे. बटरफ्लाय भेट ना,
ते तिकडे जाऊ दे ते कोपऱ्यात, ती लय मालूम आमच्या.
ते बटरफ्लाय ते आहेत का काय? बॉम्ब बिम काय राहिलंय का? हे तिकडे नको रे, पब्लिकच्या अंगावर नको फेकू.
खाली खाली खाली
अरे हात अजून कसं पेटत नाही?
पेट्रोल टाक.
पेट्रोल
चालला जवळ चाललं.
पेट्रोल मुलं या धरला का तिथं हात पेट्रोल बघ आता ते साईडचा फसकन
हम्म.
चाकू ना तो आपल्यांच्या बरोबरीने त्याला
अरे हे बोलतो टाका का बोलतो आका, मी बरोबर टाकलो होता, आधी बोललो.
लोकांचा ऐकायचा लोकांची मेहनत केली आपण.
टाकला टाकला जायचं वरचा पेटला तसा मला झाला ते.
असा हो. हा
तू युट्यूबला टाकतो ना दरवर्षी.
हा.
अरे पेट्रोल टाका ना.
नाही राहू दे, माझं पेट्रोल आहे त्याच्या हातांच्यात पण आहे.
पाच मिनिटं येते ना मला मजबूत.
पोतीने पेट्रोल
हम्म
बजरंगबली, बजरंगबली, आप लंका जला दो, आप लंका जला दो.
काय सांगतो मागं बघ ना, बजरंगबली लंका जला दो.
बजरंगबली लंका जला दो.
ए थांब आता दिगाशी का पेटली.
बजरंगबली दिगाशी गाव जला दो.
ए ऐक ना, ए माझी शक्ती लावा ना फक्त दिगाशी गाव जन्म तुम्ही.
ए बजरंगबली दिगाशी गाव जला दो, लंका जला दो.
हे गाडी टाकायला कापाय
पेटवला त्यांनी.
गाडी पेट्रोल चालेल टाकायला त्याच्या मग ये रे यांच्या मागं लागतं.
तू काय करणार नाही?
मी ये जा.